जागृत हनुमान मंदिर संतोषनगर या ठिकाणी आलो. काही आपल्यासोबत मान्यवर आहेत, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया कशा प्रकारे आज ते रामनवमी साजरी करतात. सर, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज सण साजरा?
अ, सर्वांना रामकृष्ण हरी. खरोखरच आज अतिशय आनंद होत आहे की महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आणि आज जो दिवस आहे खरोखरच प्रभू रामचंद्रांचा जन्म सोहळा आहे, रामनवमी आहे आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये जय हनुमान प्रासादिक भजन मित्र मंडळाचे आमचे सर्व धडाडीचे कार्यकर्ते माननीय अध्यक्ष विलासभाऊ घुले साहेब, तसे मंडळाचे सेक्रेटरी प्रकाशजी शेळके साहेब, तसे मंडळाचे खजिनदार अ, भरत घुगे आणि सर्वच मंडळातील पदाधिकारी सर्व सण सर्व उत्सव आपल्या ह्या मंदिरामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी साजरे आम्ही दरवर्षी करत असतो.
यावर्षी काय काय केलं?
यावर्षी आत्ताच जानेवारीमध्ये अ, सालाबादप्रमाणे संत भगवान बाबा आणि संत वामनभाऊ यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक अ, मोठा नामयज्ञ सोहळा अखंड हरिनाम सप्ताह जानेवारी महिन्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रांगणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला.
अजून आपल्यासोबत काही मान्यवर आहेत. प्रकाश दादा, प्रकाश दादा, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज रामनवमी उत्सव साजरा करतात?
सर्वप्रथम मी सर्व या ठिक- आपण न्यूज चॅनलचे आभार मानतो की आपण या ठिकाणी आलात. या वर्षीचा राम जन्मोत्सव सोहळा साजरा करताना अतिशय आनंद होत आहे. साडेपाचशे वर्षानंतर श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला संपन्न झाली आणि त्यानंतरच आमच्या जागृत हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह हा या ठिकाणी झाला. या वर्षीचा राम जन्मोत्सव सोहळा साजरा करताना विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिंड्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी देखील मंडळाच्या वतीने छोटीशी दिंडी आयोजित करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये राम जन्मोत्सव साजरा होतो. दरवर्षी आम्ही साजरा करतो, पण या वर्षीचा जो उत्साह आहे, आनंद आहे, हा प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे आणि त्या मोठ्या आनंदामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा झाला. संध्याकाळी दिंडीचं आयोजन आहे. तरी मी आपल्या न्यूज चॅनलतर्फे सर्वांना विनंती करतो की मोठ्यात मोठ्या संख्येने सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे.
आपल्यासोबत काही अजून पदाधिकारी आहेत मंडळाचे, ते माहिती देतात. काय सांगाल?
जय हनुमान प्रासादिक भजन मित्रमंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्याबद्दल मंडळाचे पदाधिकारी आणि इतर लोकांचे सहकार्य केले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आपल्याला काय बोलायचं?
अ, खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर अ, जानेवारीमध्ये बावीस तारखेला जो रामजन्मोत्सव साजरा झाला, मोदी साहेबांनी तो साजरा केल्यानंतर आत्ताच आमचे मंडळाचे पदाधिकारी त्यांनी सांगितलं की आमच्या त्यानंतर आमच्या मंडळाचा नामयज्ञ इथे सात दिवसाचा सप्ताह झाला. त्यानंतर आमच्या मंडळामध्ये तुकाराम बीज हाही अगदी मोठ्या उत्साहात साजरा होतो. राम जन्मोत्सव असेल, रामनवमी असेल, तसेच हनुमान जयंती असेल, आम्ही प्रत्येक सण अगदी थाटामाटात साजरे करतो. तसेच ह्या वर्षीपासून आमच्या मंडळाने संकल्प केलेला आहे की या मंदिरामध्ये वारकरी संप्रदायाची पताका चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तेवत राहण्यासाठी आम्ही लहान मुलांचे वारकरी क्लासेसही इथे चालू केलेले आहेत. त्या क्लासेस चालू करण्यामागे आमच्या मंडळाचे हरिभक्तपरायण भीमराज घुगे महाराज यांचंही खूप योगदान आहे. तशाच आमच्या मंडळाच्या महिला कार्यकर्त्या गजश्रीताई घुगे यांनी अतोनात कष्ट करून हा उपक्रम इथे राबवलेला आहे आणि तो उपक्रमाच्या माध्यमातूनच आज हा कार्यक्रम आम्ही घेतला. लहान मुलांची सर्वांची आम्हाला साथ मिळाली आणि खूपच सुंदर अशा वातावरणात आम्ही राम जन्मोत्सवाचा कार्यक्रम इथे साजरा केला. धन्यवाद.
जय हनुमान प्रासादिक भजन मंडळातर्फे आज करण्यात आयोजित करण्यात आला राम जन्मभूमी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच येत्या तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, तो त्या तोही कार्यक्रम असाच मोठ्या थाटामाटात आम्ही साजरा करणार आहोत. तरी समाजातील सक्त भक्त भाविकांना विनंती आहे की मोठ्यात मोठ्या संख्येने त्या दिवशी जमून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आपल्यासोबत ताई आहेत, ताई काय माहिती द्याल?
रामकृष्ण हरी. रामजन्म, राम हे रामरूपच आहेत, पण त्यांच्याच बाबतीतलं जे एक थोडंसं माध्यमिक मी बोलते, मी काही वेगळं काही बोलणार नाही. आणि रामाचा जन्म होणे म्हणजे अहोभाग्य, आणि ते भाग्य साडेपाच वर्षाने आज अयोध्येमध्ये आम्हाला मिळालं आणि त्याच्यानंतरचा हा उत्सव म्हणजे आधुनिकतच उत्सव आहे. पण आता वाट बघायची ती संतांची. भगवंत तर आले, पण संतही आता तेवीस तारखेला येतील आणि त्यांचाही जन्म उत्सव आम्ही तेवढ्याच आनंदाने आणि तेवढ्या उत्सवाने करू, अशीच पांडुरंगचरणी प्रार्थना आणि मागणी मागते परमेश्वराकडे. रामकृष्ण.
धन्यवाद.